मुस्लिम कम्युनिटीच्या शरीयत कौन्सिलकडून मिळणाऱ्या खुला प्रमाणपत्राद्वारे Marriage Dissolve करता येते का? Marriage Dissolve करण्याचा राईट शरीयत कौन्सिलला आहे का? shariat council ही एक रजिस्टर्ड बॉडी आहे, तर तिला पब्लिक बॉडीप्रमाणे राईट्स आहेत का? मुस्लिम कम्युनिटीकरिता shariat council हे एका कोर्टाप्रमाणे किंवा आर्बिट्रेटर्स प्रमाणे कार्य करू शकते का? या सर्व प्रश्नांची उकल आपण करणार आहोत आजच्या या एपिसोडमध्ये मद्रास हायकोर्टाने डिसाईड केलेल्या रीट पिटिशनवरून. नमस्कार, मी ॲडव्होकेट राकेश सोनटके, जस्टिस फॉर ऑलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या मॅटरप्रमाणे पिटिशनर मोहम्मद रफीचे मॅरेज थर्ड रिस्पॉन्डंट सोबत दोन हजार तेरामध्ये होते. त्यातून त्यांना दोन हजार पंधरामध्ये एक मुलगा होतो आणि दोन हजार सोळामध्ये थर्ड रिस्पॉन्डंट तिचे मॅट्रिमोनियल होम सोडते व त्यानंतर ती मुस्लिम पर्सनल लॉमधील खुला प्रमाणपत्राद्वारे Marriage Dissolve करण्याचे ठरवते व त्याकरिता ती शरीयत कौन्सिलकडे जाते. आता ही shariat council Tamil Nadu Societies Registration Act अंतर्गत रजिस्टर्ड झालेली संस्था आहे. या शरीयत कौन्सिलने तिला दोन हजार सतरामध्ये खुला प्रमाणपत्र मंजूर केले आणि याच्या अगेन्स्टमध्ये ही रीट पिटिशन तिच्या हजबंडने फाईल केली हायकोर्टामध्ये. जेव्हा shariat council पुढे या सर्टिफिकेट संबंधामध्ये प्रोसिडिंग सुरू होती, तेव्हाच पिटिशनर मोहम्मद रफीने नांदवण्याची केस फाईल केलेली होती आणि या केसचा निर्णय त्याच्या बाजूनेच एक्सपार्टी झालेला होता. आता या हायकोर्टापुढे फाईल केलेल्या या रीट पिटिशनच्या प्रोसिडिंगमध्ये सुद्धा रिस्पॉन्डंट अबसेंट राहिली. पिटिशनर मोहम्मद रफीने पुन्हा गार्डियन अँड वार्ड्स ऍक्ट अंतर्गत दोन हजार अठरामध्ये पिटिशन फाईल केली आणि ती सुद्धा त्याच्याच फेवरने अलाव करण्यात आली. जेव्हा या रीट पिटिशन संबंधात हायकोर्टामध्ये प्रोसिडिंग सुरू होती, तेव्हाच या गार्डियन अँड वार्ड्स ऍक्ट अंतर्गत जे पिटिशन अलाव करण्यात आली, त्याची एक्झिक्युशन कोर्टामध्ये पेंडिंग होती. आता पिटिशनर मोहम्मद रफीच्या वकिलांनी हायकोर्टापुढे सबमिशन करताना विष्णू मदन लोचन व्हर्सेस युनियन ऑफ इंडिया या सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटचा रेफरन्स दिला. या जजमेंटच्या पॅरा तेरामध्ये फतव्याच्या स्टेटस संबंधी सुप्रीम कोर्ट म्हणते की Fatwa मुघल किंवा ब्रिटिश काळामध्ये होता, परंतु स्वतंत्र भारतामध्ये त्याला काही स्थान नाही. फतव्याला आता कायदेशीर मान्यता नाही. त्यामुळे त्याला आता कोणत्याही व्यक्तीद्वारा किंवा दरुल कजाद्वारे एन्फोर्स केल्या जाऊ शकत नाही. त्याला इग्नोर करा, त्याला कोणत्याही कोर्टामध्ये चॅलेंज करू नका. जर कोणी व्यक्ती किंवा संस्था त्याला इम्पोज करण्याचा प्रयत्न करत असेल तर ते इल्लीगल असेल. त्यानंतर Abdul Rahman versus Secretary to the Government, Badar Saeed versus Union of India तसंच शायरा बानो व्हर्सेस युनियन ऑफ इंडिया या सुप्रीम कोर्टाच्या जजमेंट्सचा रेफरन्स दिला. त्यानंतर पिटिशनरच्या वकिलांनी म्हटले की मुस्लिम व्यक्ती आपल्या पत्नीला तीन नियमित अंतराने तलाक देऊन डिवोर्स देऊ शकतो आणि जोपर्यंत तलाकची घोषणा ही सार्वजनिक आहे तोपर्यंत कोर्टामध्ये जाण्याची आवश्यकता नाही. परंतु मुस्लिम पर्सनल लॉच्या तरतुदीनुसार त्यापूर्वीच मेडिएशन होऊ शकले पाहिजे. जोपर्यंत खुलाचा संबंध आहे, खुलाचे नेचर नेहमीच बिनदोषाची डिवोर्सची पद्धत म्हणून खुला ओळखल्या जाते. त्यानंतर रिस्पॉन्डंट शरीयत कौन्सिलने सुद्धा पिटिशनरला ओपोज केले व शरीयत कौन्सिलने म्हटले की मुस्लिम महिलेचा एक्स्ट्रा ज्युडिशियल डिवोर्सची पद्धत म्हणून खुला हा एक पर्याय आहे. शरीयत तिचे मॅरेज टर्मिनेट करण्याची परमिशन देते, असे म्हणत सदर पिटिशन ही मेंटेनेबल नसल्याचे शरीयत कौन्सिलने कोर्टाला सांगितले. आता पहिला प्रश्न असा आहे की shariat council ही एक प्रायव्हेट बॉडी आहे, तर ही पिटिशन shariat council विरुद्ध मेंटेनेबल आहे का? आपल्या कॉन्स्टिट्यूशनच्या आर्टिकल बारा प्रमाणे shariat council हे स्टेटमध्ये येत नाही, कारण ही पब्लिक बॉडी नाही तर प्रायव्हेट आहे. त्यामुळे भारतीय संविधानाच्या आर्टिकल दोनशे सव्वीस प्रमाणे त्याला ज्युरिस्डिक्शन नाही. तमिळनाडू सोसायटीज रजिस्ट्रेशन ऍक्ट अंतर्गत shariat council ही एक संस्था आहे, म्हणजे रजिस्टर्ड सोसायटी आहे आणि जमातच्या सदस्यांवरती ते आपल्या पॉवरचा यूज करते. त्यांच्यामध्ये याला पब्लिक बॉडी प्रमाणेच महत्त्व देण्यात आलेले आहे. त्यामुळे shariat council विरुद्ध ही पिटिशन मेंटेनेबल आहे. मुस्लिम स्त्रीला तिचे मॅरेज डिझॉल्व्ह करण्याचा राईट आहे, ज्याला Muslim Personal Law प्रमाणे मान्यता देण्यात आली आहे. या मुस्लिम पर्सनल लॉच्या सेक्शन पाच प्रमाणे मॅरेज झालेल्या मुस्लिम स्त्रीला तिचे मॅरेज डिझॉल्व्ह करण्याचा व ते डिझॉल्व्ह करण्यासंबंधी डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये पिटिशन फाईल करता येते, कारण याकरिता डिस्ट्रिक्ट कोर्टाला ज्युरिस्डिक्शन देण्यात आले आहे. ती डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये पिटिशन फाईल करून आपले मॅरेज डिझॉल्व्ह करू शकते. The Dissolution of Muslim Marriage ऍक्टच्या section दोन प्रमाणे या डिझॉल्युशन मॅरेजला डिझॉल्व्ह करण्यासंबंधात वेगवेगळे ग्राउंड्स देण्यात आलेले आहेत. या Khula पद्धतीला सुद्धा या ऍक्ट अंतर्गत मान्यता देण्यात आलेली आहे. इस्लामिक लॉ प्रमाणे मुस्लिम स्त्रीला तिचे मॅरेज टर्मिनेट करण्यासंबंधी डिमांड करण्याचा राईट आहे. केरला हायकोर्टाने एका जजमेंटमध्ये म्हटले आहे की Muslim Personal Law प्रमाणे तलाक हे तफवीज, Khula, मुबारत आणि फस्क या चार प्रकारे मॅरेज डिझॉल्व्ह करता येते. यामध्ये हायकोर्टाने पुन्हा असेही सांगितले की वाईफ Khula करून डिवोर्स देते तर हजबंड तलाकद्वारे. पवित्र कुराणमध्ये Khula पद्धतीला डिवोर्स करण्याकरिता मान्यता देण्यात आली आहे.
परंतु शेवटी या मॅटरमध्ये हायकोर्टाने म्हटले की रिस्पॉन्डंट शरीयत कौन्सिल तलाक प्रोनाऊन्स करू शकत नाही किंवा खुलाद्वारे मॅरेज डिझॉल्व्ह झाल्याचे सर्टिफाईड करू शकत नाही. shariat council हे कोर्ट नाही, तसेच ते आर्बिट्रेटर सुद्धा नाही. बादर सईद व्हर्सेस युनियन ऑफ इंडिया या जजमेंटमध्ये सुप्रीम कोर्टाने Khula या सर्टिफिकेटद्वारे मॅरेज डिझॉल्व्ह करण्यास काझीला रेस्ट्रेन केले होते, असे सांगत हायकोर्टाने या मॅटरमध्ये शरीयत कौन्सिलने इश्यू केलेले Khula सर्टिफिकेट क्वॅश केले. पिटिशनर मोहम्मद रफी आणि त्याच्या वाईफला फॅमिली कोर्टाद्वारे त्यांचे डिस्प्यूट सॉल्व्ह करण्याचे डिरेक्शन्स दिले. या जजमेंटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. तेव्हा जस्टिस फॉर ऑलमध्ये आज इथेच थांबूया. Thank you so much. Take care of yourself.